नमस्कार मित्रांनो, स्त्री तुम्हाला पसंत करते हा संकेत देते जेव्हा तिला एखादा पुरुष आवडतो. मित्रांनो, तिचे त्यांच्याबद्दलचे वागणे बदलते. ती त्या पुरुषाला स्पष्ट मात्र सांगत नाही की माझं तुझ्यावर प्रेम आहे, कारण स्त्रिया थोडंसं लाजाळू असतात किंवा तिची मजबुरी असू शकते. स्त्रियांसाठी समाजात एक वर्तुळ आखलं गेलं आहे जे त्या तोडून कधीच आपल्यासमोर बोलत नाहीत. पण ती स्त्रीची तिची इच्छा मनात दाबून देखील ठेवत नाही. ती व्यक्त करण्यासाठी किंवा सांगण्यासाठी तिच्या वागण्यात बदल करते. ती असं काही कृत्य करते किंवा असे काही इशारे देते, त्यावरून तुम्ही समजून जा की ती तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, काही पुरुषांना स्त्रियांचे हावभाव समजत नाहीत आणि ज्यांना समजतात ते लॉटरी जिंकतात. मित्रांनो, ते इशारे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तिला जेव्हा तुम्ही आवडता तेव्हा तुमच्यासोबत ती डोळ्यांनी बोलते, तेव्हा तुम्ही स्त्रीच्या डोळ्यात तुमच्यासाठी लाज आणि प्रेम पाहू शकता. तुम्हाला तिला सांगायचं होतं की ती इशाऱ्यांमधून सांगते. वारंवार असं घडत असेल, ती तुमच्याकडे इंटरेस्टेड असेल आणि तर ती तुमच्याकडे प्रेमाने बघेल. नंबर 2, ती सारखी सारखी तुमच्या नजरेसमोर येईल. पण एवढंच आहे का ती तुम्हाला पसंत करते? नाही, तर या व्यतिरिक्त ती जर तुमच्यात इंटरेस्टेड असेल तर ती बोलण्याचं कारण शोधेल. त्या गोष्टीला तुम्ही कधी इग्नोर करू नका, कारण पण जर अशी मुलगी किंवा स्त्री तुमच्याकडे बघून काही ना काही बोलण्याचं स्वतःहून कारण शोधत असेल, बोलण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुम्हाला पाहून लाजत देखील असेल, तुमच्या आसपास सारखी ती असेल तर समजून जा मित्रांनो, ती तुम्हाला पसंत करते. महिला हे चांगल्या प्रकारे ओळखून असतात की पुरुषांना कुठल्या प्रकारचे संकेत द्यावेत, कुठल्या प्रकारचे संकेत देणे चांगले असते. तुम्ही कधी या संकेतांना चुकीचं समजू नका. मित्रांनो, हे प्रत्येक महिलेवर हे संकेत लागू होतात असं देखील नाही. महिलांच्या इशाऱ्यांना विचारपूर्वक समजून घेणं देखील गरजेचं असतं. जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा जर ती तुमच्या जवळ बसली असेल तर ती इतक्या सहज तुम्हाला टच होईल, ती इतक्या जवळ बसते. मित्रांनो, हा सहज याचा अर्थ असा असतो की ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. मित्रांनो, कारण जर ती स्त्री तुम्हाला पसंत करत नसती तर ती स्वतःहून तुमच्या इतकं जवळ बसली नसती की तुमचा टच सहज तिला होऊ शकतो. तर मित्रांनो, हा एक हे स्त्रीचं लक्षण आहे की ती तुम्हाला पसंत करते, मात्र ती तेव्हा बोलून दाखवत नाही. मित्रांनो, पुढाकार हा बहुतेकदा पुरुषांनाच घ्यावा लागतो. मित्रांनो, जेव्हा स्त्री तुमच्या प्रेमात असते तेव्हा एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ती तुम्हाला एक प्रश्न विचारण्याचा नेहमीच प्रयत्नात असते की तुमचं कोणावर प्रेम आहे का, किंवा तुमचं लग्न झालं आहे का, किंवा तुमच्या आयुष्यात दुसरी कोणी महिला आहे का. मित्रांनो, हे प्रत्येक स्त्रीला जाणून घ्यायचं असतं की तुमच्या आयुष्यात असेल ती तर एकच प्रश्न सारखी सारखी विचारते, तर तिला तुम्ही खूप आवडता आणि तुम्हाला ती दाखवेल की तिसरं म्हणजे कोणत्याही स्त्रीला दुहेरी बोलणं खूप आवडतं. जर स्त्री तुमच्याविषयी असं बोलत असेल तर मित्रांनो, हा स्पष्ट तिचा संकेत आहे की तिला तुमच्यासोबत नाते जोडायचे आहे. मित्रांनो, कोणतीही स्त्री किंवा कोणतीही मुलगी कामात घाई करत नाही, कारण प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत असते. त्यामुळे एक गोष्ट करताना खूप घाई तुम्ही देखील करू नका. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि तुम्ही सगळे असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते. असेच नवनवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा आणि मस्त राहा. मित्रांनो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.